नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी आहे अनिता. तर बघा, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन उत्तमरित्या आमचं छान झालेलं आहे आणि मग आम्ही महाप्रसादही घेतला आणि नंतर बाहेर पडलो. त्यावेळेस तेथे बॅग आम्हाला खूप आवडल्या. मग धनश्रीलाही आवडली, तिनेही तिच्या आवडता कलर खरेदी केला आणि मलाही हवी होती, कारण कुठे जर एक किंवा दोन दिवसाची ट्रिप निघाली तर ही बॅग खूप सुंदर आणि छान अशी वाटत होती, दिसत पण होती, ॲट्रॅक्टिव्ह होती, खूप मोठीही नव्हती. त्यामुळे तिला जे पसंत पडली ते तिनं घेतली, मला जे पसंत पडली ती मी घेतली. आईलाही छोटीशी बॅग हवी होती, तिनेही खरेदी केली. अशा पद्धतीने जे आम्हाला आवडते ते ते आम्ही आज पंढरपुरामध्ये खरेदी केलं आणि विठ्ठलाचं दर्शनही उत्तमरित्या झालं. गजानन महाराजांचं दर्शनही खूप छान झालं. त्यामुळे आई, धनश्री आणि मी आज खूप आनंदात आहोत आणि खुशी आहोत, कारण उत्तमरित्या दर्शन आमचं घडलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.